अन्नपूर्णा माता मुलींची वारकरी शिक्षण संस्था, चकलांबा, तालुका गेवराई, जिल्हा बीड. संस्थापक अध्यक्षा ह भ प साध्वी सोनाली दीदी करपे.
गेली माझी सख्खी बायको मेली, अगं गेली माझी सख्खी बायको मेली.
अरे गेली, अरे गेली, ए गेली, गेली, अरे गेली माझी सख्खी बायको मेली, अरे मेली माझी सख्खी बायको मेली.
अगं गेली माझी सख्खी बायको मेली, अगं गेली माझी सख्खी बायको गेली.
गेली गेली ग माझी सख्खी बायको गेली. मुलींनी आपल्या अंकिताने सुंदर प्रमाण दिलं. मग बायको गेली बायको गेली. बंड्या आठ दिवस झाली एकटाच भितडा पाठ टेकून बसला होता. आठ दिवस झाले तरी बाया आल्या नाही. पंधरा दिवस झाले तरी बाया आल्या नाही. बंड्या तिथंच खडूक होऊन मेला. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
जगात एकच नाता असं आहे तिथं बदली कामगार चालत. आई मेली शेजारी नाही होऊ शकती, बहीण मेली शेजारी बहीण होईल, पण बायको होता का? तुकोबाराय म्हणले मग ह्याच गोष्टीचा आम्ही अभ्यास केला. पतिव्रते जैसा भतार प्रमाण. मग ज्याप्रमाणे बदली कामगार चालत नाही त्याप्रमाणे मग आम्ही भगवंताला आमचा पती मानलाय. काय केलाय? पती मानला आमचा. आम्हाला त्याच्याशिवाय दुसरं काही दिसत नाही. ज्याप्रमाणे पतिव्रते स्त्रीला आपल्या पतीशिवाय दुसरं कोणीही दिसत नाही, पतीच तिला प्रमाण असतो. त्याप्रमाणे तुकोबाराय म्हणतात आम्ही भगवंताला आमचा काय मानलाय? पती मानलाय. आणि पती म्हणून आम्ही त्याची पत्नीसारखी, ज्याप्रमाणे गोकुळामध्ये गोपिकांनी काय केलं होतं, भगवंताला पती मानलं, बरोबर आहे का? याती कुळ माझे गेले हरपोनी, श्रीरंगा वाचोनी आणून. किती सुंदर प्रमाण गायले, एकदा टाळे वाजा बरं.
श्रीरंगा वाचुनी आणून येणे, त्याच्याशिवाय आम्हाला दुसरा दिसत नाही. मग म्हणे तुम्हाला अशी भक्ती करावी लागेल. मग म्हणे ठीक आहे, आम्ही अशी भक्ती करू. आणि या भक्तीने तुम्ही म्हणता मी परमपदास पोहोचलोय, अहम ब्रह्मास्मी, मीच ब्रह्म झालो आहे, या पदाला पोहोचलात, आम्हीही तुमच्या मागे मागे त्या पदाला पोहोचू. मग म्हणे कोणत्या देवाची भक्ती करावी लागेल, काय करावे लागेल? काही नाही म्हणले, सोपं आहे. एक तुम्हाला त्याची भक्ती करायला आनंदही येईल, खर्चही कमी लागेल आणि त्याचं चरित्र ऐकताना तुम्हाला आनंदही खूप येईल. मग त्याच्यात खोड्या असतील, त्याच्यामध्ये तुम्हाला उत्साहच उत्साह आहे. मग म्हणे कोणचा? मग म्हणे चरित्र ते चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी. मग भगवंताने जे गोकुळामध्ये केलंय ते आज उच्चारण करावं लागतं आणि तेवढंच करावं, जास्त पुढं त्याच्या जाऊ नये आणि मागही राहू नये. आता अनेक अनेक कीर्तनकार लांब पुढं पुढं सांगतात, मला त्याच्याशी काही दुमत नाही, पण तुकोबरायचं प्रमाणे काय, चरित्र ते उच्चारावे केले देवे. जे गोकुळात अकरा अकरा वर्ष सोळा दिवस जे भगवंताने गोकुळामध्ये चरित्र केलंय ते चरित्राचं उच्चारण करावं. आता भगवंताला चरित्र सुरू करण्या अगोदर हे बघा, आपण रामायण ऐकलंय, भागवत ऐकलंय, महाभारत ऐकलंय, हे सगळं ग्रंथ ऐकले, पण आपण याच्यामध्ये जो विलन आहे, विलन शत्रू, थोडक्यात रामायणात काय आहे रावण, कृष्ण अवतारामध्ये कंस. आपण याचा कधी विचार केलाय का, कंस असा झाला का, नेमका कंस आहे कोण, याचा कधी विचार केलाय का, कधी ऐकलंय? आता मी काय लय पंडित नाहीये, पण जेवढं काही थोडंसं ज्ञान आहे ते मी तुमच्या समोर मांडणार आहे. विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल
कीर्तनाला सुरुवात करण्यापूर्वी छोटासा परिहार म्हणजे तो असा, आता परिहार द्यायचा म्हणजे सगळं आपलंच येतं, कीर्तन आपलंच, टाळकरी आपलेच आणि माणसं आपलेच. विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
अशा वेळेस मला एक म्हणजे आता नवीन लेटेस्टमध्ये आलेला डायलॉग आहे पहा, काय तो सिस्टम, काय तो कॅमेरा, काय ते टाळकरी, काय ते कीर्तन, काय ते माणसं, अगदी सगळे ओके मध्ये. विठाला विठाला.
विठ्ठल
परिहार द्यायचा म्हणजे तो असा, गेले पंधरा सोळा वर्षापासून आपली ही अन्नपूर्णा कल्याण स्वामी संस्थान अंतर्गत अन्नपूर्णा माता वारकरी शिक्षण संस्था आमच्या दिदी म्हणजे साध्वी सोनाली दिदी करपे आणि मी, माझा परिवार, माझे आई वडील सर्व मिळून हे संस्थेचा कारभार पाहतात. पंधरा सोळा वर्षापासून संस्था चालू केली व जसं जसं संस्था नावारूपाला येत चालली, मोठी होत चालली, तसं तसं हे भक्तमंडळी ही जुडत चालली. अनेक लोक तुमच्यासारखे भाविक भक्त मदत करतात. त्या मदतीमुळं संस्था संस्थेला अजूनही नावारूपाला आली, मोठी झाली. आणि अशी जी आपली संस्था आहे त्या संस्थेमध्ये आपण थोडासा उपक्रम राबवला. आता दीपावलीला मुलींना सुट्ट्या लागतील व त्याच्या अगोदर काही कोजागिरी पौर्णिमा व कोजागिरी पौर्णिमेनिमित्त आपण बाल कीर्तन महोत्सव साजरा करण्याचा ठरवला सर्वांनी. मग ठरवला, सर्व काही एकत्र आले, मुलींचे कीर्तनही झाले, छान छान मुलींनी कीर्तन केले. आता त्यांच्या आईवडिलांना ते यूट्यूबवरती पाहायला मिळतील. आता आईवडील काही आलेत काही नाही आले, ते आता शेवटचं कीर्तन आले. आज वास्तविक पाहता दिदींचं कीर्तन होतं, पण दिदी म्हणल्या नाही बाबाजी तुम्ही काय करा, तुम्ही फार थोडी थकलेली आहे, मी रोजच मी कीर्तन करते, आज तुम्ही करा. मी म्हटलं ठीक आहे दिदी, बोलतो थोडंसं, मी मी काय बोलून शेवटलं तुम्ही काय बोला, विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
मग अशा प्रकारे आपल्या या कल्याण स्वामी संस्थान अंतर्गत अन्नपूर्णा माता वारकरी शिक्षण संस्थेच्या मुली अतिशय सुंदर सुंदर कीर्तन करतात. आता पाहताय ना तुम्ही किती सुंदर पावल्या खेळतात, किती सुंदर पखवाज वाजवताय. आता ह्या संस्थांच्या लाडक्यात बरं का दोन, कोणच्या, वैष्णवी आणि अंकिता, किती सुंदर गायन करतात. हे गायन सुंदर करण्याकरता, पखवाज सुंदर वाजवण्याकरता, कीर्तन छान करण्याकरता, पाऊल चांगलं खेळण्याकरता, टाळही चांगलं वाजवण्याकरता, त्याच्याकरता जिद्द चिकाटी हे लागतं. पहा, परिश्रम, अभ्यास लागतो. अभ्यासाशिवाय गत्यंतर नाही. यांनी अभ्यास केला म्हणून ह्या स्टेजवरती उभं राहून कीर्तन केलं त्यांनी. हजारो समाजामध्ये ते लोकांना ज्ञान देतात. का देतात? अभ्यास केला ना. तुमच्यातल्या एखाद्याला म्हणलं उठ आणि तुम्ही येऊन जरा माझ्या जागेवर दोन चार शब्द बोलता का? नाही, सोपं नाही. हे बघा, ज्ञानाशिवाय काहीही गत्यंतर नाही.
ते म्हणतात ना, तुम्ही ज्याचं चिंतन कराल तसं होताल. आता यांनी इथं आले म्हणजे, संस्थेत आले म्हणजे यांचं चिंतन काय आहे? नुसतं अभ्यास अभ्यास अभ्यास. मला काय व्हायचंय? कीर्तनकार व्हायचंय, मला गायनाचार्य व्हायचंय, मला मृदंग सम्राट व्हायचंय, मला मला अभ्यासातला गूढ ज्ञाता व्हायचंय, असं यांची जिद्द आहे. म्हणजे चिंतने चिंतने तद्रूपता. काय म्हणायचं याला? चिंतने चिंतने, जसं चिंतन कराल तसं तुम्ही व्हाल. चिंतने चिंतने तद्रूपता. राम म्हणता रामची होईजे, पदी बैसोनी पदवी घेईजे. राम म्हणाल तर काय व्हाल तुम्ही? राम व्हाल. आणि नाही म्हणाल तर, हे बघा सोपं उदाहरण सांगतो. वाल्या कोळी, त्याला राम मानता येत होतं का? नाही. त्याला संत भेटले. ज्याप्रमाणे ह्या लेकरांना कसे गुरु मिळाले तसे त्याला गुरु मिळाले. कोण? नारद मुनी. गुरु मिळाले आणि मग त्याला उपदेश केला, तू काय कर, रामनामाचा जप कर. मग रामनामाचा जप कर म्हटल्याच नंतर मग तो मरा म्हणू लागला. ते म्हणले राम म्हणे मला राम म्हणता येत नाही, मला फक्त काय आहे मरा आणि मारा हे दोनच येतं. मग म्हणे तू काय कर, तुला जसं येईल तसं म्हण, पण म्हणत राहा. मग मरा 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 म्हणता म्हणता राम राम कधी झालं त्याला कळालं नाही. त्याच्या अंगावरती वारूळ चढलं तरी त्याला कळालं नाही. चिंतने चिंतने तद्रूपता. काय झाला? चिंतन करून करून तो रामरूप झाला. विठाला विठाला.
विठाला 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 विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
तसंच आज हे लेकर आहेत ना संस्थेतले, हे आज आपल्याला दिसते छोटे छोटे, पण हे भविष्यातले मोठे कीर्तनकार आहेत, मोठे कथाकार आहेत, मोठे गायनाचार्य आहेत, पंडित आहेत गायनामधले, पखवादामधले पंडित आहेत, कोणी ज्ञानातले पंडित आहेत. पण आज जे आपण हा जो कीर्तन महोत्सव साजरा करतोय ह्याच्यातून फक्त एकच, यांना स्टेज डेअरिंग यावी, समाजापुढं आपल्याला काय मांडा मांडता यावं, हे कसं बोलावं याचं ज्ञान मिळावं आणि समाजामध्ये यांची एक प्रकारची ओळख व्हावी, याच्याकरता आपण हा कीर्तन महोत्सव साजरा करतोय. विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
चला वळू गाई बैसोजे हो एके ठाई. तुकोबाराय म्हणतात काय करायचं आता? गाई वळायच्या आहे. पण त्याच्या अगोदर आपण थोडंसं गाई वळल्याने का होईल बरं, नेमका हा काला म्हणजे काय, काला कशासाठी का करतात काला, याचा आपण थोडंसं पाहू ना. काला म्हणजे काय?
हे बघा, श्रीमद भागवतामध्ये राजा परीक्षिती याला मरण किती दिवसामध्ये सांगितलं होतं? सात दिवसात. आठवड्यात दिवस किती असतात? सप्ताह किती दिवसाचा असतो? त्याला मरण म्हणजे मोक्ष. त्याला काय मिळाला? मोक्ष. त्याला उद्धार किती दिवसात मिळाला? त्याचा उद्धार झाला फक्त सात दिवसात. आपण सात दिवस सप्ताह का करायचा? आपला उद्धार व्हावा. काला म्हणजे काय? काला काला म्हणजे काय? दही लाह्या यांचं मिश्रण करून उधळणं किंवा वाटणं याला काला म्हणायचं का? नाही. जीव ब्रह्म ऐक्याचा काला. अहम ब्रह्मास्मी, मीच ब्रह्म आहे या बोधाला आरूढ होणे म्हणजे काला. मी तो पण जाऊ दे दुरी, एकची घोंगडी पांघरू हरी. मी कोण आहे? अहम ब्रह्मास्मी, I am the God. या पदाला पोहोचणं म्हणजेच काला. मग आता सात दिवसात कसं पोहोचू, कसं होईल, काय होईल, याच्याकरता काही भक्त लोक तुकोबारायांकडे गेले आणि तुकोबारायाला विचारलं, तुकाराम महाराज, तुकाराम महाराज अं, म्हणे अं, तुमच्याकडे थोडंसं काम होतं. म्हणे बोला ना. म्हणे काही नाही तुकोबाराया, आम्ही या प्रपंचामध्ये या प्रपंचिक दुःखाने फार त्रस्त झालो. आम्हाला हा प्रपंच विषासारखा वाटू लागला आहे. रोज काहीतरी किटकिट, रोज काहीतरी त्रास. आम्हाला याच्यातून मुक्त व्हायचंय आणि परमार्थाचा मार्ग धरून आम्हाला अहम ब्रह्मास्मी, मीच ब्रह्म आहे ह्या बोधापर्यंत पोहोचायचंय. तुकोबाराय म्हणाले, वा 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 वा, छान, चांगलं झालं तुम्ही आलात, मी तुम्हाला चांगला मार्ग दाखवील, त्या मार्गावर तुम्ही चला. ते म्हणे ठीक आहे. मग म्हणे काय करावं? मग म्हणे आम्ही सांगा कोण्या देवाची भक्ती करावी, काय करावी, कशी करावी? तुकोबाराय म्हणाले, हे बघा आता भक्ती करायला तर आता भगवंताचे दशावतार झालेले आहेत. मग दशावतारापैकी तुम्ही कोण्या देवाची भक्ती करा, काय नो प्रॉब्लेम, काहीच अडचण नाही. म्हणे नाही तरी पण आता जर एखाद्या देवाची भक्ती करायला गेलं तर त्याचा खर्च येतो दोन दोन अडीच लाख रुपये. मग आता सोपा सस्ता साधा देव, लवकर टिकाऊ आणि लवकर पावणारा देव आम्हाला सांगा. म्हणे सांगतो पण काही अडचण नाही, पण आता तेही तुम्ही केलं पाहिजे. बरं तुम्हाला त्याला वेळ द्यावा लागेल. म्हणे वेळ? म्हणे हो. वेळ सोडून बोला, आता आमच्याकडं सगळं काही आहे, फक्त वेळ नाहीये. कारण माणसाला या फास्ट जीवनामध्ये वेळच राहिला नाही. इतके फास्ट झाले, वडापाव सारखे लोक झाले, कागदावर वडापाव घेते तर चालता चालता खाते, इतक्या अवघड परिस्थिती. मग अशा धावत्या युगामध्ये आम्ही कसा वेळ द्यावा? आता तुम्ही तर काय प्रपंचावरती तुळशीपत्र ठेवलं, कधी भंडाऱ्यावरती कधी घोराळ्यावरती तुम्ही भजन करतात, तुम्ही भगवंतावर सर्व सोपवलंय, भगवंतही तुमचं काय करतो? अवघा भार वाटे देवा तुमचा भार तो वाहतो, पण आमचा भार वाहणार नाही ना. आता शिकता आम्ही बाहेर आलोत ना त्याच्या, इतक्या लवकर कसा प्रसन्न होईल? म्हणे ते पण खरं आहे, म्हणे होईल, पण त्याच्यात त्यासाठी काय करावं लागतं, अगोदर अंतःकरण शुद्धी करावी लागते. अंतःकरण शुद्धी केल्याशिवाय भगवंत त्याच्यात भगवंताच्या स्वरूपाची ज्योत अंतःकरणात प्रज्वलित होऊ शकत नाही. विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
तर आपण अगोदर कंस पाहू. उग्रसेन नावाचा राजा, त्याचा मुलगा कोण? कंस. आपण भागवतामध्ये ऐकतो उग्रसेनाला म्हणजे बापाला कंसाने बंदीशाळेत टाकलं, पण हे का टाकलं, कसं टाकलं हे माहिती आहे का? त्याच्यावर संस्कार असे का झाले? कारण पहा, उग्रसेन हा भगवत भक्त होता. कोण होता? भगवत भक्त, चांगलं कार्य करणारा, साधू संतांची सेवा करणारा, यज्ञादी कर्म करणारा, सर्वांचा लहान मोठ्यांचा मान राखणारा आणि प्रजेची सेवा करणारा राजा म्हणजे कोण? उग्रसेन. मग उग्रसेन राजा एवढा प्रजेची सेवा करणारा राजा येतो, तो कंस कंसासारखा दुराचारी मुलगा का जन्माला आला? प्रश्न आहे ना. त्याचं कारण असं आहे, उग्रसेनाला अपत्य होत.